नमस्कार, Shiva News Channel मध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
निपाणीतील वार्ड नंबर एकवीसमधील तेली गल्लीतील गटारीची दुर्दशा, त्यामुळे नागरिकांची निराशा. निपाणीतील तेली गल्ली हनुमान मंदिरजवळील वळणाजवळील गटारीवरील रस्त्याचे मध बांधकाम करून कित्येक वर्ष झाले, पण त्या गटारीवरील बांधकाम इतके उंच झाले आहेत की त्या वळणावरती दुचाकी, चारचाकी वाहनांची जोरात अद आदळआपट होत आहे. त्यावरील रस्ता खचून त्यातील सळी बाहेर आली आहेत. त्याचबरोबर त्या वळणावरती जुना चालू असलेला विद्युत खांबसुद्धा आहे. त्यामुळे त्या ठिकाणी वाहने वळण घेतेवेळी त्याला धक्का लागून वाहनांची मोडतोड होत आहेत. तसेच चुकून खांबामुळे अनर्थ घडला तर याला जबाबदार कोण असणार आहेत? या गटारीवरील बांधकामची उंची मुळे अपघात आहेत, तरी याकडे नगरपालिका प्रशासन अधिकारी लक्ष देऊन लवकरात लवकर व्यवस्थित करावी अशी मागणी स्थानिक व इतर नागरिकातून तक्रार केली जात आहेत. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar.